नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. हवामान विभागाने पुढील पाच दिवस हवामान अंदाज जाहीर केलेला असून त्यानुसार पाच ऑगस्टला पुणे आणि सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना सावधगिरी सूचना देण्यात आलेल्या आहेत. आज कोकण, नाशिक आणि कोल्हापूर, विदर्भातील काही भागात सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. उद्या सहा ऑगस्ट रोजी पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी व विदर्भात येलो अलर्ट म्हणजेच मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात सामान्य पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, कोकण आणि विदर्भातील काही भागात आठ ऑगस्टपर्यंत विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. नऊ ऑगस्टला पुणे, रायगड, ठाणे, वर्धा आणि चंद्रपूर इथं मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात सामान्य पावसाची शक्यता आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.